गेल्या काही दिवसापासून पुरंदर विधानसभेच्या जागेबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते संभाजी झेंडे यांच्याकडून पुरंदर विधानसभेच्या जागेवर दावा करण्यात आला होता.
तुमची टीमच्या टीम असते सगळ्याच यांना. ते यायला
मात्र आता सुप्रिया सुळे यांनी हा दावा फेटाळून लावलाय.
आता नाही, ते एडिट नाही करता येणार.
पुरंदर विधानसभा मतदारसंघ ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही म्हणत सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीचे पदाधिकारी संभाजी झेंडे यांचे कानटोचले. यामुळे पुरंदरची जागा ही आमच्या पक्षाची मागणी नसून केवळ पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.
एक लक्षात ठेवा, मेळावा पूर्वनियोजित आहे. परवाची मुलाखत
तसेच या जागेसंदर्भात मला कोणीही भेटलेलं नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडीचा धर्म पूर्णपणे पाळणार असे म्हणत संजय जगताप यांना दिलासा दिलाय. महाविकास आघाडीच्या बैठकीत सर्व जागेतून लवकरात लवकर तोडगा निघेल असा देखील सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केले. सुळे यांनी आपली भूमिका जाहीर करून संभाजी झेंडे यांचे कानटोचले असून मात्र आता संभाजी झेंडे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आहे, कारण 2019ला मी तयारी केली होती. आदरणीय साहेबांनीच मला राजकारणामध्ये आणलं, माझी तयारीही करून घेतली होती. म्हणण्यापेक्षा मी सक्रिय काम केलेलं होतं, परंतु शेवटच्या क्षणी एक विशिष्ट परिस्थितीत आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा म्हणून कॉम्प्रोमाइज म्हणून श्री संजयजी जगताप यांना मी पाठिंबा दिला. आणि मला अजून तारीख लक्षात आहे, 4 ऑक्टोबर 19 शेवटचा अर्ज भरण्याची तारीख होती. मी 3 तारखेला फॉर्म भरणार होतो आणि 2 तारखेला रात्री मला सांगण्यात आलं की तुम्ही आता थांबा, सध्या आपण पुढच्या वेळेला बघूया. आणि अर्थात त्याच्यामध्ये डिटेल चर्चा होऊन थांबण्यात आलं.
तसं पाहिलं तर तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये.
ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी नाही आहे, माझ्या तरी कानावर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून नाही आली. काही पदाधिकाऱ्यांची मागणी जरूर आहे, ती आज वर्तमानपत्रात मी वाचली आणि माध्यमांच्याकडून ती माझ्याकडे आलेली आहे. वैयक्तिक मला कोणीही या बाबतीत भेटलेलं नाही, त्याच्यामुळे अर्थातच आघाडीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णपणे पाळेल. ज्या मीटिंग्ज होत आहेत महाविकास आघाडीच्या, त्याच्यात महाविकास आघाडीचे महाराष्ट्राचे सगळे वरिष्ठ नेते एकत्र चर्चा करतायत. एकत्र आम्ही 288 जागा लढतोय, त्यामुळे सगळे निर्णय त्या मीटिंगमध्ये होतील आणि त्याप्रमाणेच सीट वाटप होईल.
काही भोसरी विधान.